नगरसेवक, नवनिर्वाचित नगरसेवक मान्य श्री मनोजदादा शिंदे. सर्वांनी टाळ्याच्या हातात शैलीदादा शिंदे समाजसेवक तरी आपल्या सर्व स्थानिक नगरसेविका, नगरसेवक, आपल्या सारखे सगळ्यांचे लाडके नगरसेवक मनोज शिंदे दादा यांनी घेतलेला आहे. त्याचप्रमाणे समाजसेवक शैलेशदादा शिंदे यांनी बी त्यांचे दर्शन घेतलेलं आहे. विभाग प्रमुख साक्षी पटाणे, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे परिचय असलेले श्रीकांत कांबळे आणि या प्रभाग क्रमांक 16चे किंगमेकर श्यामराव कोरडे हे उपस्थित आहेत आणि त्यांनी माता रमाईचे आज दर्शन घेतलेले आहे. तर मी सर्वांना विनंती करतो की आपण जरा या ठिकाणी मी सत्कार समारंभपर्यंत जरा 2 मिनिटं थांबा. मी या ठिकाणी रमाबाई महिला मंडळाच्या अध्यक्षा विद्या कांबळे, उपाध्यक्ष अनिताताई गायकवाड यांनी वरती यायचं आहे. त्याचप्रमाणे सचिव ललिता कांबळे, उपसचिव अनिता तांबे, खजिनदार वनिता बनसोडे आणि उपखजिनदार कांचन गंजानी यांनी सर्वांनी वरती यायचं आहे. मी अनिताताई गायकवाड यांना विनंती करतो की त्यांनी दादांचं स्वागत करायचं आहे शाल आणि गुलदस्ता देऊन. आज दादा महिलांचा दिवस आहे, त्यामुळे महिलांचा आग्रह आहे की आम्हीच करणार म्हणून, त्यांचा आज मान आहे. सचिव ललिता कांबळे आणि अनिता तांबे यांना विनंती करतो की त्यांनी शैलेश दादांचं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. दुसरी घ्या.
यानंतर विभाग प्रमुख, महिला विभाग प्रमुख शिवसेना पक्ष यांचे अध्यक्ष साक्षी पठाणे यांचं स्वागत करायला मी वनिता बनसोडे यांना विनंती करतो की त्यांनी आणि तिडकेताई. कांचन गंजारे ताई कुठे? हा, ठीक. हा. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 16चे जे कार्यरत या ठिकाणी ज्यांनी प्रभाग 16साठी आणि कैलासनगर विभाग जुना गावासाठी भरपूर असे परिश्रम करून या प्रभागामध्ये या चारही उमेदवारासाठी जे अहोरात्र कष्ट करून निवडून आणलं ते असे किंग मेकर शामराव कोरडे साहेब यांचं स्वागत मी करण्यासाठी आपल्या अध्यक्षा विद्या कांबळे यांना विनंती करतो की त्यांनीच त्यांचं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. आताच आपल्या स्थानिक नगरसेविका शिल्पा वाघ यांचं आगमन झालेलं आहे. मी या ठिकाणी महिला मंडळाच्या सदस्या हा? सुनंदा कांबळे, आता तुम्ही खाली जा. सुनंदा कांबळे यांनी यायचंय, रोहिणी कदम, पिंकी सरदार यांनी यायचंय, अश्विनी वाघमारे यांनी बी यायचंय वरती. चार जणी, लक्ष्मी कांबळे, आपल्या सर्वांच्या स्थानिक नगरसेविका शिल्पाताई वाघ यांचं आपण चौघींनी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. आपल्या समाजातील ज्येष्ठ कार्यकर्ते आणि ज्यांचा रामनगर कैलासनगरमध्ये जास्तीच लोकांचा विश्वास आहे असे श्रीकांतजी कांबळे, जास्त प्रमाणावर विश्वास आहे. दबदबा. श्रीकांत कांबळे साहेबांचा सत्कार करण्यासाठी मी रोहिणी कदम यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या समाजातील ज्येष्ठ कार्यकर्ते यांनी श्रीकांत कांबळे साहेब यांचा सत्कार करायचा आहे. या ठिकाणी शिवसैनिक अशोक चव्हाण यांचाही श्रीफळ आणि आपलं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. मी यांना विनंती करतो की शोभा कांबळे, स्नेहल बिसेन यांनी वरती यायचं आहे. उपविभाग प्रमुख बाळा विनकरे, प्रवीण तर तुम्ही बोलता, बाळा विनकरे आम्ही बोलतो, बाळा विनकरे यांनी वरती यायचं आहे. गेल्या 35 ते 30 वर्षापासून आम्ही ज्यांना ओळखतो, दादापासून आम्ही काम करत आहोत, तर त्याला बाळाच आम्हीच बोलतो.
यांचं घ्या पहिलं, चव्हाण साहेबांचं घ्या.
चव्हाण साहेबांचं स्वागत करायचं आहे. श्रीफळ शाल आणि येते ना. त्यानंतर आपण या ठिकाणी मोठ्या उत्साहात हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.